एक छोटीशीच पण खूप मोठी गोष्ट. बायको सतत आईवर आरोप करत होती आणि नवरा सतत तिला आपल्या मर्यादेत राहण्यास सांगत होता. पण बायको काही गप्प बसण्याचं नावच घेईना. ती जोरजोरात ओरडून ओरडून सांगत होती की अंगठी मी टेबलावरच ठेवली होती आणि तुमच्या आईशिवाय खोलीत कोणीच आलं नाही. अंगठी असो वा नसो, ती आईनेच उचलली आहे. ही गोष्ट नवऱ्याच्या सहनशक्तीच्या बाहेर गेली आणि त्याने बायकोच्या कानाखाली ठेवून दिली. तीन महिन्यापूर्वीच लग्न झालेलं, त्यामुळे ती चापट तिला सहन झाली नाही आणि ती घरदार सोडून चालली. आणि जाता जाता नवऱ्याला म्हणाली की तुमच्या आईवर तुमचा इतका का विश्वास आणि माझ्यावर का नाही? तेव्हा नवऱ्याने उत्तर दिलं. त्या उत्तराला ऐकून दरवाजाच्या मागे उभे असलेल्या आईला गहिवरून आलं. नवऱ्याने बायकोला सांगितलं, जेव्हा मी छोटा होतो तेव्हा वडील वारले. एकटी न शिकलेली आई आजूबाजूच्या परिसरात झाडू मारून थोडे पैसे आणायची आणि त्यात आमचं एक वेळचं पोट भरायचं. आई एका ताटात भाकर वाढायची आणि रिकाम्या डब्याला झाकून ठेवायची आणि म्हणायची, माझ्या भाकरी आहेत या डब्यात, बाळा तू खा. मी नेहमी अर्धी भाकर खाऊन म्हणायचो, आई माझं पोट भरलंय. आईने माझी उष्टी अर्धी भाकर खाऊन माझं पालनपोषण केलं. तेव्हा तिने कधीच लबाडी केली नाही की चुकीचं वागली नाही. आज मी दोन भाकरी कमवायच्या लायकीचा झालो तेव्हा मी हे कसं विसरू? ती आई आज या स्थितीला अंगठीसाठी भुकेली असेल हा विचारसुद्धा मी करू शकत नाही. तू तर तीन महिन्यापासून माझ्यासोबत आहे. मी तर माझ्या आईच्या तपश्चर्येला पंचवीस वर्षापासून पाहिलंय. खूप हाल अपेष्टा सोसल्यात तिने. हे ऐकून आईच्या दोन्ही डोळ्यात अश्रू आले आणि ती समजूच शकली नाही की मुलगा तिच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज फेडतोय की मुलाच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज.